सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीनं भराडी इथं शांतता समितीची बैठक. प्रतिनिधी वसीम आजाद भराडी. सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बाजारपट्टा इथं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस यांनी ग्रामस्थांना शिवाजी महाराजांची जयंती शांततेत साजरी करण्याचं आवाहन केलंय. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला. या बैठकीला ग्रामपंचायत अधिकारी आदी उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक घोडे, जाधव, जोशी उपस्थित होते. तिथी शिवजयंती अध्यक्ष अंबादास घुमट, सरपंच पंपू जगणारे, उपसरपंच गजानन पाटील, महाजन अनिश शेठ, जाहिद मामू, अरिफभाई, प्रकाश महाजन.
माननीय पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड सर, अप्पर पोलीस अधीक्षक लांजेवार साहेब, तसेच S D P O doctor Dinesh Kumar Kole साहेब आणि माननीय प्रभारी अधिकारी राजपूत साहेब यांच्या मार्गदर्शक सूचना निमित्त मी आपल्या समक्ष शांतता कमिटीची बैठक बैठक कामी इथं हजर आलेलो आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना या ठिकाणी येऊन आपल्या अडीअडचणी काय आहेत आणि पोलीस प्रशासनाच्या काय सूचना आहेत हे सांगण्यासाठी मी आपल्या समक्ष इथं आलेलो आहे. तर पोलीस प्रशासनाच्या या सूचना आहेत आपल्याला की जो काही आपला उत्सव आहे जयंती उत्सव, त्या जयंती उत्सव निमित्त माननीय सर्वोच्च न्यायालयाचे तसे निर्देशच आहेत की आपल्याला डीजेचा वगैरे वापर करता येणार नाही. कारण कसं राहतं माहिती आहे का, जी सायलंट जी धून असते याच्यातून तुमचा जे बुद्धिमत्ता आहे, तुमचा हे आहे, तो पण सायलंटच असतो सगळ्या गोष्टीचा. परंतु डीजे हे एक असं वाद्य आहे, कारण बऱ्याच संरक्षणातून आणि बरेच उदाहरणातून आलेलं आहे की डीजेमुळं वयस्कर लोकांना आणि जे काय तरुण बी आहेत, आपण बरेच असे उदाहरण वगैरे बघितलेले आहे की लग्न कार्यामध्ये नवरदेवाला सुद्धा हार्ट अटॅक आलेला आहे डीजेच्या त्या बासचा जो ठोका असतो ना, तो बेस असतो त्याच्याला बेस, तो बेस दन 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 जो असतो त्याच्यामुळे अक्षरशः नवर नवरदेवाला सुद्धा हार्ट अटॅकचा हार्ट अटॅक येऊन ते मयत झालेले आहे. तर हॉस्पिटलाइज असतात आपले, कोणी पेशंट असतात, शाळकरी मुले असतात, ह्या प्रकारचा त्रास यांना डीजे यांना डीजेमुळं त्रास होतो या गोष्टीचा. तर असे त्रास होत असतात म्हणून सुप्रीम कोर्टाने त्यावर निर्बंध लादलेले आहेत. तर एक पोलीस प्रशासनाकडून आपल्याला विनंती आहे की कोणीही मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर करू नये, कारण जसं वातावरण असतं तसे तुमचे विचार निर्माण होतात. तर आपली जे आपला जयंती उत्सव आपल्याला जर शांततेत साजरा करायचा असेल तर शांतते मार्गानं तो करण्यासाठी आपण जे पारंपरिक वाद्य आहे आणि जे जी कला तुमच्या समक्ष समजा बँडच्या माध्यमातून जी सादर केली जाते ती एक सायलंट कला असते आणि त्याच्यातून आपली बुद्धिमत्ताही शांत राहते आणि तुम्हाला ते हा आपला कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी त्याची मदत आजूबाजूच्या वातावरणामुळे होते. म्हणून एक विनंती आहे की बँड आणि पारंपरिक वाद्य, टाळ मृदंग वगैरे याचा वापर करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव साजरा करावा.
यामध्ये तुम्ही लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन तुम्ही शिवाजी महाराजांचे विचार आपल्या नवीन पिढीपर्यंत तुम्ही मांडू शकता. कारण शिवाजी महाराजांच्या विचाराची गरज आत्ता आपल्या नवीन पिढीला अत्यंत गरज आहे की त्यांच्या विचारावर आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणं. चांगलं काय आहे, वाईट काय आहे, हे हल्ली आपली पिढी आहे व्यसनाधीन होत चालली आहे आणि ह्या ह्या गोष्टीचा त्यांना विसर पडलेला आहे की काय आहे. पहिले पहिले जे आपले पूर्वज जे होते, पूर्वज हे व्यसनी होते का? नव्हते. त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये फक्त एकच होतं की आपली आपली सत्ता आणि आपलं आपलं अन्यायाविरुद्ध लढायचं, हेच त्यांच्या मनामध्ये होतं. परंतु आता त्या गोष्टी आपल्या खूप आपल्याला मागं सारून आपण चुकीच्या गोष्टीच्या हे मागे जात आहोत. तर ह्या गोष्टी आपण थांबवल्या पाहिजे. एवढीच मी आपण पोलीस प्रशासनाकडून आपल्याला विनंती करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो आणि शांततेचं आवाहन करतो. नमस्कार.